तर झपाट्याने वजन कमी करायचं आहे, व्यायाम करताय, बाकी सर्व डाएट फॉलो करताय, पण वजन काही कमी होत नाही, तर ही पावडर बनवा, नक्कीच अगदी वजन तुमचं झपाट्याने कमी होईल. तर त्यासाठी बडीसोप घेतलेले आहे, ओवा, जिरं, मेथीदाणे, धणे आणि हे फ्लेक्स घेतलेले आहेत आणि दालचिनीचे तुकडे हे भाजून घेऊया. तर हे सर्व भाजून घेऊया. भाजून झाली, काढून घेऊया. मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊया. तर ही पहा, ही पावडर तयार झालेली आहे. आता हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूया. अशा प्रकारे डब्यात भरून ठेवायचे. अशा प्रकारे ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. हे पहा, होममेड वेट लॉस पावडर. आता हे कशी घ्यायची आहे, तर सकाळी उपाशी पोटी ही घ्यायची आहे. तर हे मी उकळतं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही पावडर टाकून घ्यायची आहे, 1 चमचा. तर अशा प्रकारे आपलं हे वेट लॉस ड्रिंक तयार आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हे वेट लॉस ड्रिंक घ्या आणि याचा फरक पहा, तुम्हाला सुद्धा याचा फरक नक्कीच जाणवेल.